Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विटे शहरात सोने चांदी ग्राहकांसाठी जबरदस्त सुवर्ण संधी. नयनम ज्वेलर्सने आणली धमाका ऑफर. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा शहरात चौदा वर्षांची परंपरा असलेल्या नयनम प्युरिटी गोल्ड या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन नुकतंच संपन्न झालं. विटे शहराच्या इतिहासातील अद्ययावत असं भव्य ज्वेलरी शोरूम या ठिकाणी सुरू झालंय. महादेव पवार वासुंबेकर व धीरज पवार यांनी ग्राहकांना उत्तम सेवा देण्यासाठी हे शोरूम सुरू केलंय. याला ग्राहकांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. या शोरूममध्ये ग्राहकांना पवार यांनी सोने चांदी खरेदीवर सुवर्ण संधी आणली असून धमाका ऑफरही सुरू करण्यात आली आहे. गुढीपाडवा ते दिवाळी दरम्यान दागिन्यांच्या खरेदीवर फ्री गिफ्ट कुपन दिले जाणार आहेत, तर याचा लाभ अनेक ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन महादेव पवार यांनी केलं आहे.
नमस्कार. महा माझे नाव महादेव नारायण पवार, गाव वासुंबे. आम्ही गेली चौदा वर्षे विटा शहरामध्ये नयनम प्युरिटी गोल्ड या नावाचे ज्वेलर्स शॉप चालू आहे. आता ग्राहकांच्या सेवेसाठी आम्ही दुसरा शोरूम सांगली रोड, पारेनाका येथे भव्य आणि दिव्य असा चालू केलेला आहे. तरी ग्राहकांनी अवश्य भेट द्यावी. या शोरूममध्ये आम्ही गुढीपाडवा ते दीपावलीच्या सोने व चांदीच्या खरेदीवरती आकर्षक गिफ्ट गिफ्ट वस्तू देण्यात येत आहेत. त्यामध्ये तीन अँड्रॉइड फाय जीचे मोबाईल फोन, तसेच पाच इयरबड्स आणि दहा स्मार्ट वॉचेस असे गिफ्ट स्वरूपात ठेवलेले आहे. तरी ग्राहकांनी अवश्य भेट द्यावी. तसेच अ, ह्या शाखेमध्ये आम्ही नवीनमध्ये आता डायमंडचे जसे रिंग्स, पेंडेंट्स, चेन्स जे आप असे गिफ्ट देण्यासाठी व्ही व्ही एस डायमंड जे सर्टिफाईज असतात अ, ते आम्ही ठेवण्यात आलेले आहेत. तसेच आपल्या प्रियजनांना गिफ्ट वस्तू देण्यासाठी अ, गजलक्ष्मी, गोल्डनच्या देवाच्या फ्रेम्स, सिल्वरमध्ये फ्रेम्स हे असंही ठेवण्यात आलेलं आहे.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.